हाय, हॅलो, नमस्कार. मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्वजण? तर मी सुद्धा छान आहे, मजेत आहे. आणि सकाळी सकाळी मी व्हिडिओ व्लॉगला सुरुवात केलेली आहे. चला, आज छान असं मॉर्निंगचं रुटीन आणि थोडीशी ना सकाळची साफसफाई मी कशा पद्धतीनं करते हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता किचन ओटा तरी रात्री स्वच्छ केलेला असतो, पण तरीसुद्धा काही एखादी पाल म्हणा किंवा झुरळ म्हणा, झुरळं तर काही माझ्याकडं नाहीच आहेत, म्हणजे क्लिनिंग असतं त्यामुळे झुरळ होण्याचा प्रश्न येत नाही, पण तरीसुद्धा किडा मुंगी वगैरे फिरतो, त्यामुळं मग एक थोडंसं ना कापड असं फिरवलं, फडकं फिरवलं की मग आपल्याला पण छान वाटतं. सकाळची देवपूजा नमस्कार केल्यानंतरचं हे रुटीन आहे. आणि इथं आता विभूती वगैरे लावून घेतलेली आहे मी गॅसला, त्यानंतर हळदी कुंकू. आता इथं मी व्हॉइस ओव्हर म्हणजे ना इथं बोललोय पण ते व्हॉइस कॅप्चरच झालेलं नाही, तर काय बोललोय हे माझं मलाच माहीत नाही, त्यामुळं मग मी आता आहे असंच घेतलंय हे क्लिप. तर चला म्हटलं तुमच्याबरोबर आजचं मॉर्निंग रुटीन. आता हे मी शेगडी का दाखवते सांगते. इथं बघा, हे हळदी कुंकू लावताना ना किचन ओटा माझा पांढऱ्या कलरचा आहे आणि इथं पडलंय हळद कुंकू थोडंसं. तर ह्या पांढऱ्या किचन ओट्याचा एक प्रॉब्लेम आहे, यावरती हळद किंवा कुंकू, गुलाल, हे अष्टगंध, हे जे सगळे आहेत ना, तर असं काही पडलं तर ते अजिबात निघत नाही. ज्या त्यावेळी ते स्वच्छ केलं तर बरं, नाही तर ते डाग तसेच राहतात. व्हाईट कलरच्या किचन ओट्याचं हे एक प्रॉब्लेम. आता इथं मी काय सांगत आहे तुम्हाला, माझ्या किचनमध्ये ना दोन खिडक्या आहेत, तर सकाळ सकाळी अगदी कोवळं ऊन इतकं छान येतं आणि त्यानंतरच अगदी 9-9:30 वाजेपर्यंत ऊन तरी अगदी किचन ओट्यावर असतंच असतं. आता थंडीचे दिवस चालू झालेत आणि ते छान वाटतंय मला. ते मी इथं तुम्हाला सांगितलंय, पण व्हॉइस कॅप्चर झाला नाही, त्यामुळे मग मी व्हॉइस ओव्हर केलाय. आता पहिल्यांदा म्हणजे चहा पाणी पहिल्यांदा मी एक ग्लास गरम करून घेते पातेल्यामध्ये. दूध आलेलं आहे, सकाळीच दूध 6 वाजता आमचे गोळीमामा देतात. आणि हे लायटर मी मिशोवरून घेतलेलं. आता म्हटलं चला वापरायला काढूया. आणि आता बघा दाखवते पण मी तुम्हाला, इथं दोन आहे त्याला स्विच बटन, तर ते ऑन केले की लगेचच लागतं आणि छान आहे, मला छान युजफुल असं हे वाटले, त्यामुळे म्हटलं चला ठेवूया आपण आपल्या किचनमध्ये हे. तोपर्यंत ना पाणी घातलं नव्हतं मी ह्या पातेल्यामध्ये, थोडंसं गरम झाले. आता दूध तापवायला ठेवायचं आहे, दूध गाळून घ्यायचं. एखादा केस वगैरे असतो, म्हशीचा असू दे गाईचा असू दे, त्यामुळे मग कधी पण दूध गाळून घ्यायचं. ह्या छोट्या छोट्या टिप्स ना माझ्या व्हिडिओ व्लॉगमधून तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत, तर त्या तुम्ही नक्की ऐकल्यानंतर तसंच जर दूध तापवत असाल तर गाळून घ्यायला सुरुवात करा. तर चला टिप्स सहित आपले व्हिडिओ व्लॉग होत आहेत आता. आता मी पाणी तर गरम करून घेतले, त्यानंतर चहा. आता थंडी भरपूर अशी पडायला लागली आणि सकाळी साधारण माझा आता 2-3 दिवस झालं 2-2 वेळा मी चहा घ्यायला लागले, सकाळी एकदा आणि परत 9-9:30 वाजता एकदा, असं व्हायला लागले माझ्याकडनं. आता आलं घालून चहा पिणार आहे, कारण घसा पण थोडासा खवखवतोय आणि आलं घालून चहा सकाळी सकाळी प्यायलं तर अजून चांगलं वाटतं, त्यामुळे इथं आलं थोडंसं किसून टाकले. आता चहा होईपर्यंत रात्रीची मी भांड्याची जाळी एक तशीच ठेवलेली, तर ती भांडी चांगली रात्रभर आता सुकलेली आहेत, तर ती म्हणजे ना ट्रॉलीमध्ये ठेवायची भांडी. आणि तोपर्यंत चहा शिजतोय, दूध गरम होतंय, दूध चांगलं उकळतंय. आणि आता हे बघा, हे आता जी भांडी आहेत वाळलेली, मिक्सरचं भांडं वगैरे तर रोज रेग्युलर काही गोष्टींसाठी लागत असतं, ते अजून थोडं इथं मी उन्हाला ठेवले. आणि ही एक टीप बघा, इथं आता मला खिडकीमध्ये ना सगळ्यांच्याच थोडंसं ऊन किंवा हवा खेळती असते, त्यामुळं ही मिक्सरची भांडी वगैरे जी असतात ना किंवा चॉपरचे जे भांडं असतं तर त्याची टोपणं असं आपण ना ठेवायचं खिडकीमध्ये, जेणेकरून ते चांगलं हवा खेळते त्याला आणि ते वाळलं जातं चांगलं आणि वास पण येत नाही त्याचे. म्हणजे ना काही वास असेल एखादा मसाल्याचा वगैरे तर तो निघून जाण्यासाठी मदत होते. इथं ही एक टिप दिली. आता ही भांडी तर लावून झालेली आहे, चहा झाला, या सगळेजण गरम गरम चहा घ्यायला, मी तर एन्जॉय करणार आहे चहा. आणि आता माझ्या व्हिडिओ क्लिप्स बऱ्याच शूट होत आहेत आणि सत्यजितची मध्ये मध्ये लडबुड चाललेली असते. त्याला मी सांगितलं इथं गॅस ओट्याच्या तिथं उभा राहा, मी चहा प्यायला इकडं बसले, सांगितले त्याला गरम व्हायले दूध, थोडंसं तिथं थांब, नाही तर लगेच उतू जाईल, कारण आज दूध थोडं मी कमी घेतलेलं, रोज 1 लिटर घेते, आज अर्धाच लिटर घेतले आणि ते उतू लगेच जाईल म्हणून त्याला उभा केलंय. तर हे बघा अशा पद्धतीनं. आणि आता सत्यजित रोज मॉर्निंग वॉकला जातोय, त्यामुळं सकाळी सकाळी आता तो थोड्या वेळानं जाईलच. त्यानंतर मग आल्यानंतर पण समजा माझा कॅमेरा लावला असेल तर ते शूट होणारच आहे. आजचा क्लिनिंगचा व्हिडिओ आहे, बाकी मी रेसिपी वगैरे काही शूट नाही करणार, त्यामुळं ह्या गोष्टी. तर चला आता क्लिनिंगला चहा पिल्यानंतर मी सुरुवात करते. पहिल्यांदा तर इथं किचन आणि आपलं जे देवघर आहे ते मी चहा प्यायच्या अगोदरच पहिल्यांदा झाडून लोटून घेत असते. आता माझं चहा पिऊन झाल्यानंतरचं काय तर हॉल आणि बाकीच्या 2-3 रूम ज्या आहेत त्या स्वच्छ करायच्या. आता मी आज तुम्हाला हॉलची क्लिनिंग दाखवणार आहे. पहिल्यांदा सोफ्यावरची ही धूळ ना अशी झटकून घ्यायची. दिवसभरामध्ये आपण दरवाजा खिडक्या उघड्या सोडत असतो, त्यामुळे भरपूर धूळ येते. आणि मी इथं बाहेर पण काय येऊन बघितलं माहीत नाही मला, कोणतर आले असं हॉर्न वाजल्यासारखं झालं म्हणून मी बघितलं. आता हे ह्या उशा वगैरे आहेत, तर ही आहे बैठी व्यवस्था. तर इथलं मी झाडून घेते हे बेडशीट वगैरे आणि हे झटकून घ्यायचं. झाडलोट करायच्या अगोदर ह्या गोष्टी करायच्या, ही एक महत्त्वाची टीप. काय काही जणी ना असं करतात, म्हणजे मुली वगैरे बघा की अगोदर झाडून लोटून घेतात आणि मग हे असं झाड झटक करायचं, तर असं नाही करायचं. पहिल्यांदा हे झाड झटक करायचं, जेणेकरून आपण एखादं खाद्यपदार्थ वगैरे खाताना त्यावरती पडलेले असतात बारीक सारीक तुकडे, तर ते निघून जातात. आणि लोटून काढायच्या अगोदर ह्या गोष्टी करायच्या. तर बेडशीट वगैरे अंथरलं, उशा वगैरे सेट करून दिल्या, स्टूल मी बाजूला ठेवून दिला. आणि त्यानंतर मग आता सोफा पण झालाय माझा झटकून, चांगलं धूळ झटकून झालेली आहे. आता व्यवस्थित असं झाडून लोटून काढायचं. तोपर्यंत बघा माझं एवढं आवरेपर्यंत सत्यजित आला, पण मला वाटते 2-3 फेऱ्या मारत असेल, वॉकिंग करतोय. त्यामुळं आता मी विचारलं त्याला ते बूट वगैरे व्यवस्थित ठेव, कारण बाहेरचं झाडून झालेलं असते, मग ते बूट किंवा चप्पल जे बाहेर आलेलं असेल ना तर ते व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळं ज्या त्यावेळी ज्या त्या गोष्टी करणं मुलांना पण सांगायला पाहिजे.
तर हे बघा, ॲडेनियमला ना पहिलं फुल लागले. आत्ता हिवाळ्यामध्ये ॲडेनियमचा चांगला बहार असतोय, तसं तर सगळ्याच फुलांना बहार येतोय. आणि हे बघा जरबेरा एवढा भारी फुल आहे ना. आणि आता गार्डनमध्ये फुलं पण भरपूर आहेत. बरेच दिवस झालं मी गार्डन तुम्हाला दाखवलीच नाही आहे. तर जरबेराची ही पण दोन छान अशी फुलं आहेत, मस्त वाटते. आणि ही फुलं जवळजवळ 8-9 दिवस तरी अशी ना फुललेली असतात, फुलतात मिटतात. आणि खूप सगळा मनी प्लांट इतका मोठा मोठा आलाय, भरपूर अशी पानं मोठी आलेली आहेत. आणि हे बघा, ह्याला काय म्हणायचं माहीत नाही मला, हे कॅक्टस सक्युलंट्सचे पण छान आलेत. त्यानंतर मी परत आले, मला अजून झाडून काढायचं आहे. मी बाहेर पटकन जाऊन बघून आले, मला सत्यजितनं सांगितलेलं ॲडेनियमचं फुल छान फुललं आहे बघ, म्हणून मी बाहेर जाऊन परत ना थोडंसं मी तुम्हाला गार्डनमधलं पण दाखवलं. माझा सिक्वेन्स तुटला इथं. आणि आता सत्यजित गेलाय आंघोळीला, तोपर्यंत मी हे झाडून घेते. त्यानंतर मला त्याचा नाश्ता वगैरे आवरायचं असते आणि मग बाकीची कामं म्हणजे स्वयंपाक नंतर करते, त्याचा नाश्ता वगैरे आवरल्यानंतर. हे सगळं झाडून घ्यायचं. आता तुम्ही म्हणाल की झाडून घ्यायला मला एक दोन मैत्रिणी अशा विचारतात की झाडून आणि फरशीला वगैरे बाई लावली नाहीस का, म्हणजे मावशी. तर काही गरज नाही असं मला वाटते, कारण ना आपण पण स्वतः थोडं करायला पाहिजे, जेणेकरून आपलं शरीरसुद्धा ना हलतडुलतं राहिलं पाहिजे. आणि जर माझं तसं वजन जास्त आहे, त्यामुळं मग मी सगळ्याच कामाला जर मावशी लावल्या तर मी काय काम करणार असं मला पण वाटते. आणि आपण एखादं काम करतोय ना तर आपली हालचाल पण व्यवस्थित छान होत राहते. तर मला माझ्या घरातली कामं करायला म्हणजे असं लाज वगैरे काही वाटत नाही, किंवा आपल्या घरातलं काम करायला कोणाची भीती असं मला वाटतं. आणि आपण जेवढ्या चांगल्या पद्धतीनं करू ना तेवढ्या चांगल्या पद्धतीनं दुसरं कोणच करू शकत नाही, ही अशी माझी धारणा आहे. आता वयोमानानुसार वगैरे पुढं जाऊन नंतर आपल्याला मावशी वगैरे लावायला लागणारच आहे, पण जोपर्यंत आपल्याला छान जमतंय तोपर्यंत एखाद्या कामाला आहेत माझ्याकडं मावशी, भांडीवाल्या मावशी आहेत, त्यामुळे भांडी घासणं हे मला जास्त आवडत पण नाही आणि भांडे भरपूर पडतात, त्यामुळे मी भांड्याला मावशी लावलेली आहे. आता असो विषय असा माझा ना थोडासा भरकटला, <laughs> बोलावंसं वाटलं म्हणून मी बोलले इथं. आता इथं बघा, मला गावाकडून सासूबाईंनी आपलं लाल तिखट चटणी वगैरे दिलेली आहे आणि थोडेसे ते काळे हुलगे वगैरे आहेत. तर हे सगळं मला आज ठेवायचं आहे व्यवस्थित ते पाकडून वगैरे. आणि इथं मी ज्वारी दळून आणायला सत्यजितला सांगितले, त्यामध्ये ज्वारी आहे पिशवीमध्ये, तर तो थोड्या वेळानंतर नाश्ता वगैरे झाल्यानंतर दळून आणून देईल मला. आता इथं झाडून घेतलं की लगेच लागल्या हाताने मी थोडंसं हे ओलसर करून घेतले आणि लगेचच पुसून घेते, म्हणजे ना परत ह्या कामाला थांबायची गरज नाही आपल्याला. ज्या त्यावेळी जी ती गोष्ट केली की नाही मग परत जास्त आपल्याला लोड पण येत नाही. आणि हे जर काम नाही झालं तर काहीतरी दिवसभरात चुकले चुकले असं वाटतं, आणि सकाळी लवकर जर नाही झालं तर हे काम होतच नाही. आणि असं पटपट पटपट आवरलं ना की मला लई भारी वाटतं, म्हणजे असं फ्रेश वाटतं, कामं आवरली की असं मनाला प्रसन्न वाटतं, परत व्हिडिओ व्लॉग शूट करायला पण मग ऊर्जा मिळते. आणि अजून आपण काय काय करूया, आता हे माझं सतत चाललंय, कारण माझे व्हिडिओ आता तुम्ही रोज रेग्युलर पाहताय. दररोज दुपारी 1 वाजता मोठा व्हिडिओ येतो, सकाळी 7 वाजता छोटा म्हणजे शॉर्ट व्हिडिओ येतो आणि संध्याकाळी 7:30 वाजता शॉर्ट व्हिडिओ. मग शॉर्ट व्हिडिओचं असं नाही की शॉर्ट व्हिडिओ रोजच येतील असं नाही. माझ्याकडं का असेल टाकायला व्हिडिओ तर मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करणार आहे. आता तुमच्याबरोबर बोलत बोलत इथल्या मी काचांवरचे जे शोपीस आहेत ते सुद्धा छान असे पुसून वगैरे इथल्या काचा वगैरे पुसलेल्या आहेत आणि हे सुद्धा लावून घेतलं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि परत मग नंतर मी आले टीव्हीकडं, तर TV युनिटसुद्धा मला हे पुसून घ्यायचं आहे. आणि ह्या हॉलमधल्या ज्या आहेत TV unit असू दे किंवा TV असू दे, बाकीचे काचा वगैरे असू देत, हे रोज पुसलं तरच बरं वाटतं, नाहीतर ते असं घरोसल्यासारखं वाटतं, म्हणजे ना असं छान नाही वाटत, मनाला प्रसन्न नाही वाटत. त्याचबरोबर स्विच बोर्डवर वगैरे पण लगेचच हात फिरवून घ्यायचा, आत्ता भारी वाटते बघा.
मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ व्लॉग सांगा कमेंट करून. अगदी झटपट ना की क्लिनिंगचा व्हिडिओ मी केला आहे आणि रोज डेली क्लिनिंग मी कसं करते, पटपट पटपट झाडून झालं की लगेचच हे सगळं पुसून घ्यायचं. एक थोडंसंच ना अगदी 5-10 मिनिटाचंच काम असते, पण कंटाळा केला ना तर ते दिवसभर घाण वाटतं. त्यापेक्षा झाडलं की लगेचच ह्या सगळ्या गोष्टी 5-10 मिनिटामध्ये आवरून घ्यायच्या. आणि ही एक चांगली सवय आहे असं म्हटलं तर काय हरकत नाही. आणि ज्या दिवशी मी हे 10 मिनिटाचं काम करत नाही ना, त्या दिवशी दिवसभर असं ना पारूस असल्यासारखं वाटतंय. तर नक्की कमेंट करून सांगा, तुम्ही पण असं म्हणजे करत नसाल किंवा करत असाल अजून छान छान गोष्टी काही, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकताय. छान टिप्स ट्रिक्स आपण रोजच घेऊन येणार आहोत व्हिडिओ व्लॉगच्या माध्यमातून. तर चला भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये मला छान अशा प्रतिक्रिया द्यायला अजिबात विसरू नका. आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि त्याचबरोबर हाईपसुद्धा करा. भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.